व्यंकटेश गुरु, मी पतित पावन संघटनेचा विभाग प्रमुख. मी सारसबागला जात असताना मला वीर सावरकरांच्या स्मारकाजवळ पाहिलो. पाहिल्यानंतर ना तिथं लाईट नव्हती म्हणून मी आत पाहिलं गेलो. पाहिल्यानंतर ना आतमध्ये बघितल्यानंतर अतिशय धक्का बसला मला की बघा आतमध्ये काय आहे ते बघून पहा तुम्ही. स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारकाजवळ दारूचा अड्डा करून ठेवलेला आहे. बघा, हे हे बियरचा बाटली आणि हे देशी क्वार्टर आणि हे फुगा फुगा. ह्याचा जबाबदारी कोण घेणार आहे? शासन घेणार आहे का कुठला अधिकारी घेणार आहे यांनी आम्हाला सांगावा. आणि आमदार, खासदार, नगरसेवक या स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या नावाखाली राजकारण करता. हे बघा तुम्ही, हे काय चाललंय काय नाही. हां, तिथं आणि एक टॉयलेटचा चेंबर हे उघडं ठेवलेलं आहे. आणि पुढं आम्ही पाहिलं की लाईटीचं कनेक्शनही जाळलेलं आहे. की इथं बघा, लाईटीचंही कनेक्शन जाळलेलं आहे. आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या स्मारकाखाली गेलो, एक खोली आहे छोटीशी, त्या खोलीच्या आतमध्ये नशाडी दारुडे यांच्यासाठी झोपण्यासाठी व्यवस्था केली की काय हे शासनाने, आम्हाला हे काय समजणार नाही. आमदार खासदार यांच्या नावाने मतं मागता, आता तर काय बोला, आता काय आहे? काय चाललंय काय नाही. हे बघा काय चाललंय हे काय नाही बघा तुम्ही. शासनाने कोण लक्ष आहे, ह्याचं जबाबदारी कोण घेणार आहे? याचा सोमवारी जर कारवाई केली, इथं स्वच्छता नाही केली, अन्यथा पतित पावन संघटनेच्या स्टाईलने आंदोलन करण्यात येईल, येत अधिकाऱ्यांवरती काळा फासण्यात येईल.